जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही ना हा थंबनेल बघितलाय की बाबा ही पोलीस भरती आहे की नुसते अफवा चालली. कारण की तुम्हाला माहिती आहे आता इंस्टाग्रामवरती नुसती कागद झळकत होते की अं, मुंबई शहरला एवढ्या जागा, याला तेवढ्या जागा, एवढं वर्ध्याला एवढ्या जागा, लातूरला एवढा जागा, पुण्याला एवढ्या जागा. हे सगळं माहिती आदाय करायचे मित्रांनो. सगळी माहिती आली होती की बाबा कोणत्याच जिल्ह्याला कोणत्याला किती जागा शिल्लक आहे, एस आर पी एफला किती शिल्लक आहे, मुंबईला किती शिल्लक आहे, या सगळ्या जागा आल्या होत्या. आणि मलाही वाटलं बाबा आता हालचाल सुरू होते म्हणलं, कारण की आता पण ते नंतर तुम्हाला पण माहिती की ते माहिती अधिकाराच होते. तुम्ही जर आता कोणत्याही जिल्ह्याची कशाची माहिती मागवली तर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत माहिती अधिकार दोन हजार पाचच्या अन्वये तुम्हाला ही माहिती मिळू शकते, समजलं का नाही. पण ती माहिती आली आणि भरपूर जणांनी त्याच्यावर भाकरी भाजल्या की भरती निघणार, भरती निघणार, भरती निघणार. मलाही काही काळापर्यंत वाटलं की बाबा या फेब्रुवारी किंवा फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये भरती निघण्याची दाट शक्यता आहे. पण हे नुसतंच चाललंय, बातम्यांना येतंय, कोणी पत्रकार परिषद घेते, काय म्हणजे प्रयत्न चालू आहे. पण आता काय इलेक्शन बी झालंय, कोण काय म्हणावं घ्यायला, फक्त कोणतरी आहे ना काहीतरी काडी टाकतंय की दहा हजार पद निघणार, बारा हजार निघणार, पंधरा हजार निघणार. पण हे फक्त फक्त ते आधी माहिती अधिकाराच्या ज्या जागा आल्या त्याच्यावरती सगळं चाललेलं आहे की सगळे तर्क लावतात. आणि त्याच्यात आपल्या युट्यूब चॅनलवर अ येत्या दहा दिवसामध्ये बाराशे पोलीस भरती निघणार. अहो एवढे कार्यकर्त्यांनी व्हिडिओ बनवले, एक जणाचे मी असाच व्हिडिओ आला तर त्यांनी जवळजवळ दहा बारा व्हिडिओ बनवले होते फक्त पोलीस भरती येत्या दहा दिवसात बदलणार, पोलीस भरती म्हणजे रनिंग मध्ये बदल, पोलीस भरतीच्या लेखीमध्ये बदल, पोलीस भरतीच्या ह्याच्यात बदल, त्याच्यात बदल. आणि त्याच्यात थंबनेल बघितलं म्हणून चलो खरंच बदल झाले काय. मी बघितलं ना व्हिडिओ, भावनी त्या बदलाबद्दल तर काही सांगितलंच नाही, बाकीच पानसट पसारा काहीतरी सांगत बसला होता. मला अरे म्हणजे ते थंबनेल बघून एखाद्या पोराला वाटतं की भरती करणार आहे किंवा मी चांगली भरती करतोय, मी माझी तयारी चालली, माझी तयारी शंभर टक्के झालेली आहे, त्याला एक वाटतं की बाबा हा यांनी व्हिडिओ बनवला चला बघू. आणि त्याच्यामध्ये काही माहिती नसते, फक्त म्हणून येण्याची दाट शक्यता आहे पोलीस भरतीची, तुम्ही तयारी चालू ठेवा. चेहरा तयारी तर आहेच पोरांची. आणि एवढ्या सगळ्या जाहिराती विहिराती आल्याच्या नंतर मग आपण काय तोलतोय, मोकार दोन दोन टाइम प्रॅक्टिस, मोकार अभ्यास, नुसत्या प्रश्नपत्रिका सोडव, काय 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 ते टेलिग्राम चॅनल, युट्यूब, इंस्टाग्राम, सगळा सोशल मीडियावरती एकच असतंय मित्रांनो. पण आहे ना ह्याच्यावरती लय जणांच्या डोक्यात काय असतं, त्यांच्या अकॅडमी असू द्या किंवा त्यांच्या टेस्ट सिरीज असू द्या किंवा त्यांचं ऑनलाईन ॲप असू द्या, ऑफलाईन बॅच असू द्या, हे त्यांचा एक जोर निर्माण होतो. नुसते खपाखप टाकायचे. तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे या कॉन याला कॉन्टॅक्ट करा, ही ॲप डाउनलोड करा, ही पुस्तकं घ्या, हे करा, ते करा. का? कारण फक्त ते वादळ निर्माण करतात. हे वातावरण तयार झालेलं नाही हे पोलीस भरतीचं, हे वातावरण तयार करण्यात आलेलं आहे मित्रांनो. एवढी गोष्ट समजते का तुम्हाला? भरती जर निघायची होतीच तर ती फेब्रुवारीमध्ये निघायला पाहिजे होती, पण नुसतं सगळ्यांचे तर्क फेब्रुवारी महिना डिसेंबर मध्ये निघणार होते, डिसेंबर मधून जानेवारी मध्ये आले सगळ्यांचे तर्क, जानेवारी मधून फेब्रुवारी मधून, आता फेब्रुवारी मधून सगळ्यांचे तर्क मार्च मध्ये आलेत. पण मार्चची आज आहे पण मित्रांनो चौदा तारीख, आणि आता हा मार्च समजा संपल्यानंतर सगळ्यांचे तर्क एप्रिल महिन्यामध्ये पोलीस भरती निघणार.
आता काय बोला, नंतर एप्रिल गेला की मे मध्ये निघणार. मग समजा मार्च मध्ये फॉर्म भरले महाराष्ट्र पोलीस, तर समजा आल्याच तारखा, तर मार्च ते एप्रिल एक महिना, आज तर चौदा चौदा मार्च समजा वीस तारखेला फॉर्म सुटले सुटले समजा वीस मार्च ते वीस एप्रिल मित्रांनो आपला फॉर्म भरायला देतील. परत दहा एक दिवस वाढले तर तीस एप्रिल पर्यंत जाईल. आणि तीस एप्रिल म्हणजे एक मे ते एक जून पर्यंत ग्राउंड होणार आहे का? होणार आहे का? सगळ्यांच्या तारखा येणार आहे का? नाही येणार. उन्हात ऊन तर जाऊ द्या, तुम्हाला पावसात पळायला लागणार. मागच्या वर्षी सारखी भरती तुम्ही करणार आहे का? हा, मागच्या वर्षी आपली जून मध्ये आपण पळालो, जुलै मध्ये पळालो, ऑगस्ट मध्ये पळालो, सप्टेंबर मध्ये पळालो, ऑक्टोबर मध्ये पळालो. अहो किती पळालो आपण. मग पावसामध्ये तुमची ज्याचे चांगले ग्राउंड होते ते चांगले पळाले का? सांगा ना तुम्ही मला. हे नुसतं अफवा चाललेला आहे. मी पण बघतोय बघतोय म्हणलं एखादा व्हिडिओ बनवूनच टाका म्हणलं, काय होऊ द्या म्हणलं, कोणी मला कचा कचा शिवाय देतो. कसं आहे ना आवडत त्याचं मीठ आळणे, ज्याला मी आवडत नसेल तो बेकार सोडतो इथं हाग हागून जातो, कमेंट करून जातो की तो लय शहाणा झाला का, तो काही पण बघ मग तुम्हाला भेटायला ये, तुला भेटतो मी चांगला मस्तपैकी. तो विषय वेगळा, समजला का? हे मार्च एप्रिल मे जून हे तर चालूच राहणार आहे. पण ह्या मार्च एंडिंग पर्यंत जर काही हालचाल झालीच तर मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरती ह्या एवढ्या ह्या मार्च मध्ये निघल, एप्रिल मध्ये सांगता येत नाही मित्रांनो. पण हे जाऊ द्या, हे बघा आताच महाराष्ट्र पोलीस भरती झालेली आहे मित्रांनो, आणि त्याला अजून लय वेळ आहे, समजलं का? की ह्याच वर्षी पोलीस भरती, आता मुंबईचे पेपर झाले, मुंबईच्या पोरांचा मेरिट लागलं मित्रांनो. आणि तुम्ही लयच अपेक्षा धरू नका, जाऊ द्या म्हणा भरती डिसेंबरमध्ये नाही तर ऑक्टोबरमध्ये आम्ही आमच्या अजून तयारी चांगली होईल. तुमच्या अजून तयारी एवढ्या लेवलची झाली नाही की तुम्ही बाबा भरतीत उभं राहिले मी शंभर टक्के पोलीस होईल, समजलं का? अजून तुमची तयारी झालेली नाहीये, मग तयारीला तुम्हाला वेळ आहे. भरती कधी का निघा ना, मग वाटलं तर माझ्या शब्दांचा तुम्हाला राग येईल, पण तो राग आला तरी चालेल, माझं काम आहे तुम्हाला सांगणं. मार्चमध्ये निघलं चांगलं, एप्रिलमध्ये निघले तरी चालेल, मे मध्ये जून मध्ये निघले तरी तुम्ही फॉर्म भरणार आहे, त्या पावसात पळायला जाणार आहे, जाणार आहे का नाही सांगा तुम्ही मला सांगा. अहो शंभर टक्के तुम्ही त्या पावसात पळणार, चिखलात पळणार, एवढं जरी पाय गाडलं ना तुमचं तरी तुम्ही तो सोळाशे मीटर आठशे मीटर पळसान, तरी शंभर मीटर पळसान, शंभर मीटर वरून जरी अं, कनादे लावल्या पडदे लावले तरी तुम्ही शंभर मीटर पळणार आहे, करायला लागणार आहे आपल्याला, समजलं का? हे भरती हे कोणी काय पण म्हणू दे, भरती तर निघणार आहे, पण ह्या वर्षी कधी निघेल काय सांगता येत नाही. या सगळ्या सध्या चालल्या त्या अफवा आहे त्यांच्या भाकरी भाजण्यासाठी, समजलं का? आणि ह्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला समजले का, काय काय कार्यकर्त्यांनी व्हिडिओ बोलवणे, अहो त्यांना माहिती तरी कुठे भेट भेटले की पेपर अगोदर होणार आहे. अहो काय राव बोलताय तुम्ही, हा तुम्हाला माहिती तरी कुठून भेटले की पेपर अगोदर होणार आहे, फिजिकल मध्ये पाच किलोमीटर घेणार आहे, सोळाशे मीटर बंद करणार आहे, आठशे मीटर घेणार आहे, चारशे मीटर घेणार आहे, गोळाच बंद करणार आहे आणि शंभर मीटरच बंद करणार आहे. अहो तुम्हाला सांगितलं कोणी? कोणीतरी काहीतरी व्हिडिओ बनवणार, तुम्ही नादी लागणार, त्याच्यावरती दहा हजारांनी युट्यूबला व्हिडिओ बनवणार की हे असं म्हणतात, हे अशा बदल होणार आहेत. अहो काय चाललंय हे? काय तुम्ही पोरांना ना येडं करण्याचं काम चालवलंय तुम्ही. नक्की कोणत्या महाराष्ट्र पोलीसच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलंय का की बाबा पहिल्यांदा लेखी होणार आहे? अहो ऑफिशियल जी आर आलाय का सरकारच्या नावाने, हा डीजीपीच्या नावाने आलाय का?
अहो काय नाही, तुम्ही कोणाचं पण ऐकताय, मला मेसेज करताय सर बदल होणार आहे का? अहो नाही होणार बदल. आणि समजा एखादी हेडलाईन आली महाराष्ट्र पोलीसची की महाराष्ट्र पोलीसमध्ये यंदा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भरती होणार. अहो तो एकच कागद घेणार, पन्नास थंबनेलला लावणार, इंस्टाग्रामच्या पन्नास व्हिडिओना लावणार, त्या टेलिग्रामला टाकणार, फक्त तेवढं एवढंच कातरण काढायचं, एच डी करायचं त्याला आणि फेकून द्यायचं, म्हणजे पोरांना येड्यात येड्यात काढायचं आणि त्याच्यावरती चार पाच व्हिडिओ बनवायचे. अहो आप्पा हे कवर पटते तुम्हाला, तुम्हाला पटते म्हणूनच तुम्ही करताय, कारण की तुम्ही बावळट आहे, तुम्ही पोरांना बावळट करा करायच्या नादात लागता, पण पोरांना तुम्हाला चांगलंच ओळखलं की तुम्ही काय लायकीचे आहेत ते समजलं का तुम्हाला? माझ्या मते कसं आहे, मी तुम्हाला मागाय सांगितलं की मार्चमध्ये जर भरती निघाली तर मित्रांनो तो मा एप्रिलचा अख्खा महिना तुम्हाला फॉर्म भरायला, पुढचा एक महिना ग्राउंड, एक दोन महिने ग्राउंड. पण मित्रांनो एवढ्या फास्टमध्ये काय होईल असं नाही सांगता येत. निघाले तर चांगलेच आहे, नाही निघालं तरी चांगले, तुम्हाला वेळ मिळेल. हे वर्षात तुमचं वाया जाणार नाही. पावसाळ्यामध्ये राव तुम्ही कसं काय होईल असाल? अहो भरती नाही निघाली पाहिजे असं मला वाटतं, तुम्हालाही वाटतं बरोबर का नाही? कारण की पावसाळ्यात कसं आहे, नशीब लय बेकार असते, पावसात पळायला लागेल तुम्हाला, पडलं आजारी, अहो खायला भेटत नाही, उन्हात हे करायला लागतं, दहा दहा तास लाईनला उभं राहायला लागतं, पहाटे पाच वाजता लाईनला लागला की संध्याकाळी आठ वाजता नंबर लागतोय. अहो ते पोराला भूक लागते का नाही, पोटात काय का नाही, कोणी विचारत नाही, कोणाला काय घेणं देणं नाही. तू किती टॉपर आहे, तू जिल्ह्याचा टॉपर, तू कोणत्या अकॅडमीचा टॉपर, मागच्या वेळेस तू एक मार्काने वेटिंगला आहे, मागच्या तू वयामुळे तू वेटिंगला आहे, अहो कोण बघणार नाही तुम्हाला. तर म्हणते पळत असाच नाही तर जा घरी, कोणाला काय घेणं देणं नाही. आणि काही काही जण युट्यूबच्या व्हिडिओ म्हणतात शासनाला माहिती पाठवलेली आहे, शासनाकडून मंजुरी येणार आहे, वय वाढ होणार आहे. वय वाढचं मागच्या चार वर्षापासून चाललंय, वय वाढ करा, वय वाढ करा. अहो झाली का वय वाढ? अजून काहीच नाही, कोण त्याचा काही शब्द पण काढत नाही वयवाढीचा. आणि काही कार्यकर्ते म्हणतात सर तुम्ही वयवाढीसाठी काय काहीतरी करा. आता मी काय करू बाबा, हा मी काय करू, व्हिडिओ बनवू, मा व्हिडिओ कोण बघणार आहे? तुम्हीच नीट बघत नाही तर दुसरे कोण बघणार आहे? वयवाढ करा, वयवाढ करा, काय तिकडनं जर ते कोरोनाच्या काळामध्ये आपले दोन वर्ष व्हायला गेले, ते जर त्यांनी रिकवर करून दिले तर कोरोना झाला दोन हजार एकोणीसला पाच वर्ष झाले त्या गोष्टीला, हे करतात का नाही ते आपल्याला पण माहित नाही. आणि काय काय कार्यकर्ते युट्यूबला व्हिडिओ बनवतात पण तोंड काय अजिबात दाखवत नाही, आणि त्याच्यात काहीतरी फापड बसला दहा दहा मिनिटाचा मोकार करून तर काहीतरी माहिती कसले तरी जी आर किंवा टाईप करून तेवढे हे करणार, त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार. तर मित्रांनो भरती दिवाळीनंतर झालेली चांगली आणि तुम्ही तयारी करत राहा, वेळ अजून भरपूर आहे आपल्याला. आता भरती निघाली तर तुमचं नुकसान आहे, दोन आणि चार आणि पाच सहा महिने तुमचं काही एवढं नुकसान होणार नाही, थोडा त्रास सहन करा, पण पावसामध्ये काही पळू नका मित्रांनो, तयारी चांगली करा. मागच्या वर्षी तुमचे मित्रमंडळी पोलीस झाले, त्यांचे स्टेटस तुम्ही ठेवले, आता ह्या भरतीला जर तुम्ही पोलीस झाले तर तुमचे स्टेटस ते ठेवतील, गाव ठेवतील, सत्कार होईल, फेटा लागेल, गुलाल उधळण, मस्तपैकी पेढा खायला भेटून कोणाचा तरी, आपला कोणाचा तरी. मित्रांनो तयारी चांगली करा, पोलीस होऊन जा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. काही कोणाचे मन दुखावली गेली असतील तर दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.